Sairat या सिनेमातून प्रसिद्धी झोतात आलेली रिंकू राजगुरू चा 3 जूनला वाढदिवस असतो. एका मध्यमवर्गीय घरात प्रेरणा उर्फ रिंकूचा जन्म झाला. दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी रिंकूमधील अभिनय कौशल्य ओळखून तिला मोठ्या पडद्यावर लॉन्च केलं. रिंकूने सुद्धा मिळालेल्या संधीचं सोनं करत वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी राष्ट्रीय पुरस्कारावर आपली मोहर उमटवली. सैराट हा सिनेमा रिलीज होऊन बराच काळ लोटला. दरम्यान तिच्या सैराट या सिनेमाचा कन्नड रिमेकसुद्धा झाला. एवढ्या वर्षांनंतर देखील रिंकूची क्रेज किंचितही कमी झालेली नाही. आजही rinku कुठेही गेली की तिच्याभोवती चाहत्यांचा गराडा जमा होत असतो. सैराट सिनेमा रिलीज झाला तेव्हापासून रिंकूविषयी बऱ्याच गोष्टी माध्यमांमध्ये प्रकाशित झाल्या होत्या. मात्र रिंकूचं बालपण कसं गेलं, कशा कशाची तिला आवड आहे याविषयी रिंकूचे चाहते अनभिज्ञ आहेत. म्हणूनच रिंकूचे वडील महादेव राजगुरू यांच्याकडून आपण लाडक्या लेकीविषयी खास गोष्टी जाणून घेत आहोत. रिंकूचे वडील महादेव राजगुरू हे अकलूज येथील सदाशिव माने विद्यालयात प्राथमिक शिक्षक आहेत. तर तिची आई आशा राजगुरू या देखील माळीनगर येथील संग्रामनगर प्राथमिक शाळेतील शिक्षिका आहेत. रिंकूविषयी महादेव राजगुरू सांगतात, आम्ही दोघेही नोकरी करतो. त्यामुळे रिंकूच्या बालपणी जेवढं लक्ष तिच्याकडे द्यायला हवं होतं ते आम्ही देऊ शकलो नाही. rinku अगदी बालपणापासूनच ध्येयवेडी आहे. एखादी गोष्ट मिळवायची ठरवलं तर ती शेवटपर्यंत त्या गोष्टीचा पाठलाग करते. बालपणापासून rinku खूप बोलकी आहे. अकलूजमधल्या राऊतनगर येथे तिचं बालपण गेलं. ज्यांची आमच्याशी कधी ओळख नसायची लहानग्या रिंकूमुळे व्हायची. राज्यात, देशात आज तिच्यामुळे आमची ओळख झालेली आहे, असं महादेव राजगुरू म्हणतात. रिंकूला नृत्याची आवड आहे. नागराज मंजुळे यांनी ऑडिशन घेताना सर्वप्रथम तिला नृत्य करायला लावलं होतं. तिच्या या आवडीविषयी आईवडिलांना कधी कळलं याविषयी महादेव राजगुरू सांगतात, rinku 2.5 वर्षाची असताना तिला मी माझ्यासोबत शाळेतील स्नेहसंमेलनाला घेऊन गेलो होतो. स्टेजवर मुली लावणी सादर करत होत्या. ती माझ्याजवळून उठून स्टेजच्या दिशेने गेली आणि तिथे बिनधास्त नाचू लागली. तिला नाचताना पाहून सर्वजण तिच्या अवतीभोवती गोळा झाले आणि तिला प्रोत्साहन देऊ लागले. त्या दिवशी rinku छान नाचते हे आम्हाला समजलं. त्यानंतर ज्युनियर KGपासून ती शाळेतील स्नेहसंमेलनामध्ये प्रत्येक कार्यक्रमात भाग घेत आली आहे. महादेव राजगुरू पुढे सांगतात, रिंकूने नृत्याचं शिक्षण घेतलेलं नाही. स्वतःच प्रॅक्टिस करून तिने आपली ही आवड जोपासलेली आहे. आमच्या शहरातसुद्धा अनेक कार्यक्रमांमध्ये तिला भाग घेण्यासाठी आमंत्रित केलं जातं. रिंकूला नृत्यासोबतच गायनाची देखील विशेष आवड आहे. याविषयी महादेव राजगुरू सांगतात, रिंकूचा आजोळ जेऊरला आहे. तिचे आजोबा वेगवेगळी वाद्ये वाजवायचे. त्यामुळे तिला आजोबांकडून संगीताचा वारसा मिळाला. तिचा गळा गोड आहे, उत्तम गाते. मात्र गाणं तिनं कधी मनावर नाही घेतलं. रिंकूची सिनेमासाठी निवड झाल्यानंतर मनात सर्वप्रथम कोणते विचार आले याविषयी सांगताना ते म्हणतात, नागराजदादांनी रिंकूची निवड सिनेमासाठी झाल्याचं आम्हा पतीपत्नीला सांगितलं. हे ऐकून आम्ही दोघेही थक्क झालो होतो. बराच वेळ आम्ही एकमेकांकडे बघत राहिलो. मुलीचं भविष्यात करिअर काय असेल असा प्रश्न आमच्या मनात डोकावला खरा. मात्र आईवडील आपल्या मुलांविषयी चौकटीत राहून विचार करतात.
आईवडिलांनी मुलीला जन्म द्यायचा, शिकवायचा आणि लग्न लावून द्यायचं एवढंच त्यांचं कर्तव्य नसतं, तर त्यांनी त्यांच्या मुलीला हव्या त्या क्षेत्रात पुढे जाऊ द्यायला हवं असं आम्हाला वाटतं. सिनेमासाठी निवड झाल्यानंतर रिंकूचीसुद्धा काम करण्याची इच्छा होती, म्हणून आम्ही तिला धाडस करून या क्षेत्रात पाठवलं. आज रिंकूने तिला मिळवलेल्या संधीचं सोनं केलेलं आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. आपल्या लेकीला मोठ्या पडद्यावर बघितल्यावर आनंद शब्दात वर्णन करता येत नाही. त्यावेळी खूप भरून आलं होतं, एवढंच मी सांगू शकतो. रिंकूच्या आवडीनिवडीविषयी तिचे वडील सांगतात, रिंकूला भटकंतीची खूप आवड आहे. माधुरी दीक्षित ही तिची आवडती अभिनेत्री आहे. खाण्यात असा एखादा पदार्थ तिचा आवडीचा नाही, जे असेल ती सर्व काही खाते. नॉनव्हेजसुद्धा ती आवडीने खाते. रिया हे तिच्या बेस्ट फ्रेंडचं नाव आहे. रिंकूला एक धाकटा भाऊ आहे, त्याचं नाव सिद्धार्थ. ते दोघे बहीण भाऊ खूप धमाल मस्ती करत असतात. सैराट सिनेमा रिलीज झाल्यानंतर दोघेही घरात केवळ सैराटमधील डायलॉगच म्हणत असायचे. रिंकूला चित्रकलेची आवड आहे. तिने चित्रकलेची एलिमेंटरी परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. आपल्या बेडरूममध्ये रिंकूने तिने काढलेले छायाचित्र भिंतीवर लावलेले आहेत. रिंकूला क्रिकेट खेळायला आवडतं. रिंकूचा जन्म अकलूजचा. जन्मतारीख 3 जून. पूर्ण नाव प्रेरणा. रिंकू हे तिचं टोपण नाव. घरात आणि शाळेत तिला सगळे रिंकू म्हणूनच ओळखतात. रिंकू सातवीत शिकत असताना तिने सैराट सिनेमासाठी ऑडिशन दिलं. आठवीत गेल्यानंतर तब्बल वर्षभराने आपली निवड सैराटची हिरोईन झाल्याचं म्हणून तिला कळलं. नववीत शिकत असताना सैराटच्या शूटिंगला सुरुवात झाली. शूटिंग सांभाळत अभ्यास करून रिंकू नववीला 81% गुण मिळवून पास झाली. मराठी सिनेसृष्टीत पदार्पण करणारी रिंकू आता आघाडीची अभिनेत्री झालेली आहे. नवनवीन चित्रपटातून वैविध्यपूर्ण भूमिकेत रिंकू दिसत आहे. गेल्या वर्षी zimma 2 या चित्रपटातील तिच्या भूमिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. अलीकडे फिल्मफेअर पुरस्कारासाठी 2024 सोहळा पार पडला. या सोहळ्यातील रिंकूचा लुक चांगलाच लक्षवेधी ठरला. रिंकू नेहमीप्रमाणे वेगवेगळे लुक्स शेअर करत असते. असाच एक साधा कॉटनचा ड्रेस घातलेला लुक रिंकूने शेअर केला आहे, ज्यात ती सुंदर दिसते, खास दिसते. सोलापूर जिल्ह्यातील अकलूजमध्ये तिचा जन्म 3 जून 2001 रोजी झालेला आहे. रिंकूला पुढील वाटचालीसह वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.